नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 20 मार्च 2024, वार बुधवार. शेतकऱ्यांसाठी सकाळच्या 25 ताज्या ठळक बातम्या. पाऊस व गारपिटीमुळे शेतकऱ्यांना 68 कोटी 29 लाखांची मदत वितरित होणार आहे. 64,563 शेतकऱ्यांना ही रक्कम मिळेल. मात्र यासाठी शेतकऱ्यांनी तात्काळ eKYC करणे गरजेचे आहे. eKYC न केल्यास पात्र शेतकऱ्यांना अनुदान मिळणार नाही असा इशारा देण्यात आला आहे. अपडेट आहे बुलढाणा जिल्ह्यातील. बी बियाणे खरेदीसाठी पैसा उपलब्ध व्हावा या प्रमुख हेतूने जिल्हा प्रशासनाकडून बँकांना पीक कर्ज वाटपांचे उद्दिष्ट देण्यात येते. परंतु मागील काही वर्षांपासून या बँकांकडून प्रशासनाच्या उद्दिष्टाला खो देण्यात येत असल्याचे दिसून येत आहे. 58% उद्दिष्ट गाठत 1.5 लाख शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप करण्यात आले आहे. परभणी जिल्ह्यातील 1.5 लाख शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप झाले आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेनुसार हंगाम 2023-24 मधील पीक कर्जांच्या दिलेल्या मुदतीपूर्वी परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांकडून कर्ज मुद्दल रकमेची वसुली करावी व व्याज वसुली करू नये अशी महत्त्वाची सूचना सहकार आयुक्तालयाने सर्व जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना नुकतीच दिली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला दिलासा देणारी बातमी म्हणजेच की 0% व्याजदराने होणार पीक कर्जांची वसुली. कांद्याचे दर 500 रुपयांनी घसरले. लिलावात प्रथम प्रतीच्या कांद्याला 1200 ते 1500 आणि लाल कांद्याला 1200 ते 1400 प्रति क्विंटल भाव आहे. आणि गावरान कांद्यांची आवक सुरू झाल्याने कांद्याला 500 ते 700 रुपयांनी घसरले आहेत. शेतकऱ्यांची पीएम किसान योजनेत होणारी पिळवणूक थांबवा, म्हणजेच की काही शेतकऱ्यांचे सर्व डाटा बरोबर असताना देखील हप्ते येत नाहीत, त्यामुळे हे निवेदन देण्यात आले आहेत. काही शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेअंतर्गत अडचण येत आहे, ती दुरुस्त करून देखील त्या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होत नाहीत. त्या शेतकऱ्यांच्या खात्यात तात्काळ पैसे जमा व्हावेत यासाठी हे निवेदन देण्यात आले आहे. शेतकऱ्यांना शेतीकडे वळवून पारंपरिक भात पिकांबरोबरच अन्य पिकांचे उत्पादन वाढविण्यासाठी केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजना तालुका कृषी खात्याकडून राबविण्यात येत आहेत. तालुक्यातील 28 गावातील 30 शेतकऱ्यांनी राज्य कृषी यांत्रिकीकरण योजनेतून शेतीशी निगडीत उपकरणाची खरेदी केली. यातून शासनाने त्यांच्या खात्यात 9 लाखाहून अधिक अनुदान जमा केले आहे. यामुळे शेतकऱ्यांना शेती उत्पादन वाढीसाठी प्रोत्साहन मिळत आहे. खेड तालुक्यातील अपडेट, जिल्हा रत्नागिरी.
या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक कर्ज वाटप मार्च असून देखील वसुली अद्याप थंडच. जिल्हा बँकेकडून गावोगावी मेळावे करण्यात आली. आणि शेतकरी मित्रांनो, नियमितपणे कर्जफेड करणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना अद्याप प्रोत्साहनपर 50,000 रुपये मिळाले नाहीत, त्यामुळे कर्जमाफी होण्याची शक्यता दिसत नाही. सभासदांनी कर्जफेड वेळेत करावे असे दादासाहेब गव्हाणे, अध्यक्ष सेवा सहकारी संस्था यांनी सांगितले. फळबागांचा पीक विमा तसेच खरीप पीक विम्याची उर्वरित रक्कम रखडली आहे. विमा कंपन्यांनी पात्र शेतकऱ्यांना तातडीने विम्याची रक्कम द्यावी अशी मागणी राहता तालुका युवा काँग्रेसचे अध्यक्ष राजेंद्र निर्मळ यांच्यासह शेतकऱ्यांनी केली. राज्यातील शाळांना मोफत वीज पुरवठा हवा, वीज भरणे मुख्याध्यापकांना ठरते अडचणीचं. शिक्षक भारती संघटना आक्रमक झाली, राज्यांच्या सभेत उठविला आहे आवाज. सातवे वेतन आयोगाच्या 1 ते 4 हप्त्यांची रक्कम जिल्हा परिषदेस प्राप्त होऊन 6 महिन्यांचा कालावधी देखील झाला आहे. इतक्या प्रदीर्घ कालावधीपासून ही रक्कम जिल्हा परिषदेकडे जमा असून देखील तांत्रिक अडचणीचे कारण सांगत सेवानिवृत्त शिक्षकांना देण्यात आलेली नाही आणि ही रक्कम त्वरित वाटप करून सेवानिवृत्त शिक्षकांना दिलासा द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. गरिबाच्या कल्याणासाठी 5 वर्ष अन्नधान्य मोफत देण्याचे शासनाने जाहीर केले, परंतु 1 किलो गहू 4 किलो तांदूळ या अन्नधान्यातून गोरगरिबांचे भागत नाही, त्यामुळे गव्हाचा कोटा वाढविण्यासाठी मागणी होत आहे. 1 किलो गहू 4 किलो तांदूळ यामध्ये कसे भागणार? खरीपासाठी 1 लाख मेट्रिक टन खते मिळणार, खतांची टंचाई भासणार नसल्याचा कृषी विभागाचा दावा. शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी म्हणजेच की राज्य सरकारच्या माध्यमातून कृषी क्षेत्रांकरिता विविध पायाभूत सुविधांच्या उभारणीकरिता अनुदान स्वरूपांमध्ये मदत करण्यात येते. यामध्ये पशुपालन व्यवसायासाठी तर ठिबक आणि तुषार सिंचनाकरिता देखील अनुदानाची सोय काही योजनांच्या माध्यमातून राज्य सरकार करत आहे. राज्य शासनाच्या महाडीबीटी पोर्टलच्या माध्यमातून शेतकरी बंधूंना कृषी विभागांच्या ज्या काही योजना आहेत त्यांचा लाभ दिला जातो. या योजनांमध्ये प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेच्या अंतर्गत देण्यात येणाऱ्या ठिबक आणि तुषार सिंचनाचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. याच अनुषंगाने तुषार आणि ठिबक सिंचन अनुदानाच्या बाबतीत एक महत्त्वाची अपडेट सध्या समोर आली असून ज्या शेतकऱ्यांना ठिबक सिंचनाचे अनुदान अजूनपर्यंत मिळाले नाही त्यांना लवकरात लवकर अनुदान मिळणार आहे. आणि या अनुदानासाठी जे शेतकरी पात्र आहेत अशा लाभार्थी शेतकऱ्यांची यादी 20 ऑक्टोबर 2023 रोजी कृषी विभागांच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. ती यादी तुम्हाला आपल्या सेवा केंद्रावर मिळेल आणि त्यात शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट. आणि शेतकरी मित्रांनो, eKYC केली नसेल तर आजच जाऊन आपल्या सेवा केंद्रावर तुम्ही eKYC करा. eKYC करण्याचे फायदे म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे राज्य सरकार आणि केंद्र शासनाचे तुम्हाला अनुदान मिळते ते अनुदान तुमच्या थेट बँक खात्यात जमा होतील, तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. शेतकऱ्यांना मासे पालनासाठी घरबसल्या मिळणार आहे कर्ज. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, मासे पालन व्यवसाय करताना शेतकऱ्यांना सुरुवातीला मोठ्या भांडवलांची आवश्यकता असते. अशा वेळी शेतकऱ्यांना मासे पालन व्यवसाय सुरू करण्यासाठी भांडवल उभे करण्यासाठी बँकांचे उंबरठे झिजवावे लागतात. किसान क्रेडिट कार्डद्वारे शेतकऱ्यांना मासेपालन व्यवसायासाठी घरबसल्या कर्ज मिळवता येणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता काय आहे जनसमर्थ पोर्टल? 3 लाखाहून अधिक शेतकऱ्यांचे KCC card काढले आहे. तुम्हाला देखील किसान क्रेडिट कार्ड काढायचं आहे का? 25,000 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला. या योजनेबद्दल सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तो व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. महाराष्ट्र शासनाने नुकताच एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे, ज्या अंतर्गत आता 1 ते 5 गुंठ्यांच्या जमिनीची खरेदी विक्री जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीने करता येईल. यापूर्वी बागायती क्षेत्रासाठी किमान 10 गुंठे आणि जिरायती क्षेत्रासाठी किमान 20 गुंठे जमिनीची थेट खरेदी विक्री करता येत होती. आता शेतकरी मित्रांनो, अनेकदा शेतरस्ता, घरकुल बांधकाम किंवा विहिरीसाठी 1 ते 5 गुंठे जमिनीची गरज भासते. मात्र कमी क्षेत्रामुळे अशा जमिनीची खरेदी विक्री करणे शक्य होत नव्हते. या नवीन निर्णयामुळे अशा छोट्या जमिनींच्या व्यवहाराला आता चालना मिळणार आहे. आणि मंजुरीची प्रक्रिया कशी असेल तर शेतकरी मित्रांनो, अर्ज प्राप्त झाल्यानंतर जिल्हाधिकारी संबंधित जमिनीची तपासणी करतील आणि योग्य वाटल्यास मंजुरी देतील. मंजुरी एका वर्षासाठी वैध असेल आणि अर्जदाराच्या विनंतीवरून 2 वर्षांसाठी मुदतवाढ मिळू शकते.